शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे महाशिवरात्र. आज आम्ही निघालेलो आहोत पाटणोली गावातला पाटणेश्वर मंदिरामध्ये. तर मग चला घेऊया महादेवाचं दर्शन. पेणमध्ये तसे बरेच शंकराचे मंदिर आहेत, तिथे पण जाणार आहोत. इकडे आहे आमचा पेणचा रेल्वे स्टेशन. गाडी आता बघू कुठपर्यंत गाडी नेता येईल. गाडी लावलेली आहे पार्किंगला आणि आता इथून जायला लागेल चालत. इथं आहे प्रवेशद्वार. इथे जत्रा सुद्धा असते संध्याकाळी, खूप मोठी जत्रा भरणार आहे इथे. आणि लोक हे सकाळी लवकर गेलेले आहेत दर्शनासाठी, ती आता येत आहेत. पाटणेश्वर गावातील आयकॉनिक ब्रिज बघू शकता, इथे फेसाळलेला पाणी केमिकलमुळे फेसाळतं.
हा पूर्ण इकडे टाकलाय
हा एक जुना ब्रिज, पाटणेश्वर गावातला जुना ब्रिज. दर्शनासाठी रांग बघू शकता कुठपासून लागलेली आहे. मंदिर अजून दूर आहे, बराच वेळ लागणार आहे दर्शनासाठी. एवढी मोठी लाईन बघून असं वाटतं की 2 तास जाऊ शकतात लाईनमध्ये. तर आता आम्हाला बाहेरूनच दर्शन घ्यायला लागेल. खरं तर आम्हाला पहाटे लवकर यायचं होतं 6 वाजता, पण उठायला उशीर झाला, त्यामुळे एवढ्या लवकर येऊ शकलो नाही आम्ही. आम्ही आता आतमध्ये आलेलो आहेत. आता हनुमान मंदिर आहे, हनुमानाचं दर्शन घेतो आणि पुढे जाऊन बाहेरूनच दर्शन घेऊ शंकराचं. समोर बघू शकता पाटणेश्वरचं स्वयंभू देवस्थान असलेलं प्रसिद्ध देवस्थान असलेलं हे शिवशंकराचं मंदिर. या दरवाजातूनच दर्शन घेतो आम्ही आता. समोर दिसत आहे गाभारा. महादेवाचं आता बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे आणि या मंदिराच्या मागे एक देवीचं मंदिर आहे, तिथे आता जाऊ दर्शनाला. हा आहे शंकराच्या मंदिराचा बाहेरचा व्ह्यू आणि या मंदिराच्याच मागे असलेलं देवीचं मंदिर. देवीचं दर्शन सुद्धा झालेलं आहे. आता आम्ही निघतो पुढच्या मंदिराकडे. एक प्रॉब्लेम झालाय, माझा एक माईक पडलाय. हा दुसरा माईक आहे, असाच एक माईक होता दुसरा, तो आता गर्दीमध्ये कुठेतरी पडला. आता तेवढा नुकसान झाला माझा. नको.
pataneshwar chi jatra ही खूप मोठ्या प्रमाणात भरते आणि तशी जागा पण इथं कमी आहे, त्यामुळे खूप गर्दी होते. आणि इथे रस्ता पण छोटा आहे, त्यामुळे खूप ट्रॅफिक होते रस्त्याला. हायवेपासून गावामध्ये जो रोड आहे त्या रोडला पूर्ण पूर्ण ब्लॉक असतो रस्ता, एवढी गर्दी असते, ट्रॅफिक असते तिथे. आता आम्ही निघालेलो आहोत गोटेश्वर मंदिरामध्ये. गोटेश्वर मंदिर आमच्या पेणमधला गोटेश्वर मंदिर, हा गोटेश्वर पेणमधला गोटेश्वर मंदिर.
तर्फे नम्र विनंती करण्यात येत आहे.
इथून जाता जाता आम्ही थांबलेलो आहोत नाश्त्यासाठी. इथे मोफत नाश्ता आहे, चहा नाश्ता मोफत आहे इथे. इथे लिंबू सरबत सुद्धा मोफत आहे, इथे सेवा दिली जाते. तर पाहू शकता आपण
एक एक सेक्शन घ्या प्रत्येकाने.
या बोलया भंडाऱ्यामध्ये येऊन प्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
जे चहा आहे इथे राजगिराचा लाडू प्रसाद म्हणून दिला जातो इथे. त्यांचा लाडू खाऊन दिलेला आहे. आणि श्रेयने काय घेतलेलं आहे, श्लोक घेतलेला आहे वाचायला.
हे दिलंय काय शिव संदेश दिले त्या काका.
जय भोले, या या.
मग रोज वाचायला लागलो.
हा, दररोज वाचायला लागेल आता.
चला आता महादेवाचं दर्शन पण झालेलं आहे आणि जत्रेत पण फिरून झालेलं आहे. आणि pataneshwar chi jatra एक सुरू झाली की लगेच लागोपाठ जत्रा सुरू होतात ना. पाटणेश्वरची पहिली जत्रा असते, त्याच्यानंतर मग जत्रा सुरू होतात. आता नेक्स्ट जत्रा आहे बळवलीची जत्रा रामनवमीला.
मी राम बनणार.
ओके, चला मग आता आपण निघू गोटेश्वराच्या मंदिरामध्ये. चला आता आम्ही आलेलो आहोत पेणमधील गोटेश्वर मंदिराच्या इथे. इथे हा हनुमान मंदिर आहे आमचं प्राचीन हनुमान मंदिर. पुढे आहे हा गोटेश्वर मंदिर आणि इथे सुद्धा लाईन आहे. आधी हनुमान मंदिरामध्ये आलेलो आहे, दर्शन घेतो हनुमानाचं. चला गोटेश्वर मंदिरामध्ये भरपूरच गर्दी होती आणि आता निघतो मग विश्वेश्वर मंदिरामध्ये. तो पण पेणमधील एक प्राचीन मंदिर आहे. आता आम्ही तिथे जात आहोत. आता आम्ही पोहोचलेलो आहोत विश्वेश्वर मंदिरामध्ये. समोर बघू शकता हा विश्वेश्वर मंदिर आहे, पेणमधील विश्वेश्वर मंदिर. आणि इकडे पेणची स्मशानभूमी आहे. हे आमचे मित्र आहेत. इथे पण गर्दी आहे, लाईन आहे. म्हणजे हा मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे पेणमधील विश्वेश्वर मंदिर. श्रेयला आता कंटाळा आलेला आहे लाईनीमध्ये राहायचा, तो आता मोबाईल घेऊन आता तो बाजूला बसतोय. गेला. संध्याकाळी पालखी सुद्धा असते, त्यासाठी पालखी तयारी चालू आहे, पालखीची साफसफाई चालू आहे पालखीची. जवळ आलेलं आहे, आता लाईन संपत आलेली आहे. श्रेयला बोलायचं का?
हा, बोलवा ना.
श्रेय, श्रेय
मंदिरात आल्यावर कधी शॉर्टकट नसतो जायचा. काय उपयोग मंदिरात येऊन?
चला तर फायनली दर्शन झालेलं आहे महादेवाचं विश्वेश्वर मंदिरात. आता दर्शन घेऊन आता निघतो आम्ही घरी. सो आता दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघतो आणि या ब्लॉगचा करतो एंड. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये.